कुर्यात्.
दादासाहेब साळुंखे हे यांची पार्श्वभूमी बघितली तर त्यांना दोन मुल दोन मुलं आहेत आणि एक मुलगी आहे. एक मुलगा डॉक्टर आहे, एक मुलगा शिक्षक आहे आणि मुलगी पुण्याला दिलेली आहे. तर ह्या त्यांच्या मुलांनी त्यांना संमती दा दर्शवली ह्या लग्नासाठी आणि त्यांनीसुद्धा म्हणजे एवढ्या धाडसानं आपण एखाद्या स्त्रीला, बेघर स्त्रीला आधार दिला पाहिजे आणि ती आपला आधार होईल आणि आपण तिला आधार दिला पाहिजे. आमच्या आस्था बेघर महिला निवारा केंद्रामध्ये असलेल्या शालिनी ओवाळे ह्या ह्या विधवा तर आहेतच, परंतु त्यांचा मुलगा त्यांच्या म्हणजे नवरा मरायच्या अगोदरच तिचा मुलगाच वारलेला होता आणि मुलगा आणि नवऱ्याचं दुःख त्या सहन करत वेगवेगळ्या संस्थेत राहत होत्या. त्याचप्रमाणे त्यांना कोणीतरी सांगितलं की आस्था बेघर महिला निवारा केंद्र मिरजेमध्ये अतिशय चांगलं आहे आणि तिथं मानाची, सन्मानाची आणि आपल्या कुटुंबाप्रमाणे वागणूक देतात, म्हणून त्या इथं दाखल झालेल्या होत्या. त्या दाखल झाल्यानंतर त्यांनी असंच कुणाचं तरी ऐकून वधूवर सूचक केंद्रामध्ये नाव नोंदलं होतं आणि नाव नोंदवून त्यांनी संपर्कात होत्या त्यांच्या. मग त्यांनी हे दादासाहेब साळुंखे कवठेएकंदचे आहेत, गुरुजी आहेत आणि चांगल्या घराण्यातले आहेत असं आम्ही सगळे त्यांची पार्श्वभूमी बघितली. त्यांचे मुलग मुलं सुशिक्षित आहेत आणि ह्या ह्या म लोकांनी एकत्र आम्हाला संपर्क साधला, आमच्या संस्थेशी संपर्क साधला आणि दोघांनी एकमेकांचे विचार आमच्यासमोर ठेवले आणि आम्ही त्यांना ह्या विचारांना आम्ही त्यांना संमती देऊन त्यांचं लग्न आम्ही संपन्न केलं. कारण का व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात, पण ह्या दोघांनी म्हणजे वयस्कर, दादासाहेबांचं वय एकोणऐंशी तर शालिनीचं वय त्रे पासष्ट होतं, तरी पण एकमेकांचा आधार होण्यासाठी त्यांनी ह्या निर्णय घेतलेला होता.